शिंदखेडा तालुक्यातील नरडाणा येथे कामराज भाऊसाहेब युवा मंचच्या वतीने दिनांक 1 सप्टेंबर रोजी मोफत महाआरोग्य रोग निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यासाठी धुळे, नाशिक, मुंबई येथील तज्ज्ञ डॉक्टर आले होते. तर यात अल्प दरात MRI, CT scan, sonography, X-ray, ECG, blood शुगरच्या टेस्टही करण्यात आल्या. तसेच रुग्णांना शस्त्रक्रिया करण्यासाठी गरज असल्यास त्यासाठी विशेष सुविधा उपलब्ध करून देण्यात येतील, असे आयोजकांतर्फे सांगण्यात आले. तर या शिबिरात रुग्णांना 8 दिवसाचे औषधही मोफत देण्यात आले. सदर शिबिराचा नरडाणासह पंचक्रोशीतील हजारो रुग्णांनी लाभ घेतला. सदर शिबिरास प्रमुख पाहुणे म्हणून कामराज निकम यांच्या समेत जिल्हा परिषद सदस्य पोपट सोनवणे, जिल्हा परिषद सदस्य ललित वारुळे, डॉक्टर नितीन चौधरी यासह कामराज भाऊसाहेब युवा मंचचे निलेश निकम, पंकज सिसोदे, आनंदा पाटील, स्वप्नील निकम यासह आदी पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते.
शरद पवार साहेबांचा आणि कामराज भाऊसाहेब निकम युवा मंचतर्फे आज शिंदखेडा मतदारसंघासाठी भव्य महाआरोग्य निदान शिबिर, पहिलं शिबिर हे नरडाणा येथे आज आयोजित करण्यात आलेलं आहे. प्रचंड मोठा मोठा असा प्रतिसाद या शिबिराला मिळालेला आहे. आपण पाहताय की सगळे तज्ज्ञ डॉक्टर जे मुंबईहून आलेले आहेत, जे धुळ्याहून आलेले आहेत, सगळे तज्ज्ञ डॉक्टर आणि विशेष म्हणजे आमच्या शिबिरात सगळ्यांना जी लॅबची व्यवस्था आहे ती फ्री, रक्त लघवी तपासणे आणि मेडिसिन जी आहे, मेडिसिन ही फुकटात दिली जाते, 8 दिवसाची मेडिसिन आणि MRI, CT scan हे माफक दरात हे सगळं उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. माझ्या माहितीप्रमाणे धुळे जिल्ह्यात हे राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे घेण्यात आलेलं पहिलं महाशिबिर असं आहे की ज्याच्यात एवढे सगळे गरजू रुग्ण आले आहेत, गरीब लोक आलेले आहेत, त्यांना मोठ्या प्रमाणात आज आम्ही मेडिसिनची आणि सगळे आरोग्य तपासणीची व्यवस्था करून दिलेली आहे. आणि कमीत कमी 4 ते 5 हजार रुग्ण आज संध्याकाळपर्यंत इथं येऊन जातील अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि हे सगळं करण्यासाठी आमची जी सगळी टीम आहे, आदरणीय अण्णासाहेब हे जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषद सदस्य ललित दादा आहेत, आमचे डॉक्टर नितीन चौधरी आहेत, सरपंच आहेत, परिसरातले सगळे युवक कार्यकर्ते, आज सगळेजण युवा मंचाचे सगळे अध्यक्ष, उपाध्यक्ष, त्यांचे सगळे कार्यकर्ते यांनी अहोरात्र मेहनत करून, डॉक्टर भरत राजपूत आहेत, आमचे छत्रपती मेडिकल याचे दवाखान्याचे, यांनी सुद्धा मोठी मेहनत करून आज सगळे पंचायत समितीचे सदस्य, सगळ्यांच्या मेहनतीने आज हा महाआरोग्य निदान शिबिर इथं चालू आहे. त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी अमूल्य सहकार्य केलं, त्याबद्दल शिंदखेडा मतदारसंघातल्या तमाम जनतेचे मी आभार मानतो. धन्यवाद.